भारत पाकिस्तानच्या युद्धविरामानंतर रत्नागिरीमध्ये आज अखिल भारत हिंदू महासभेने पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी अखिल भारत हिंदू महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष दिनेश भोगले, प्रवक्ते आनंद कुलकर्णी. या पत्रकार परिषदेमध्ये अखिल भारत हिंदू महासभेचे प्रवक्ता आनंद कुलकर्णी भूमिका स्पष्ट करताना म्हणाले, या युद्धबंदीमुळे मोदींनी वारंवार सार्वजनिक भावना आणि भारतीय सैन्याच्या विश्वासघाताचे पुनरुज्जीवन केले. पक्क्या काश्मीरला मुक्त करण्याची संधी गमावून राष्ट्रीय हिताचे नुकसान झाले आहे. युद्धबंदीनंतरही पाकिस्तानवर हल्ला सुरू राहील आणि ही गोष्ट 3 तासांच्या आत खरी ठरली आहे. भारत सरकारने हे युद्ध थांबवत असताना दोन चुका केल्या आहेत. भारत आणि पाकिस्तानचा अंतर्गत प्रश्न असताना अमेरिकेचा हस्तक्षेप स्वीकारला आणि युद्धबंदी केली. त्यानंतर पाकिस्तानला कोणतीही अट न टाकता भारताच्या पदरामध्ये हे युद्ध जिंकूनसुद्धा काहीही साध्य झालं नाही. पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेऊन ही युद्धबंदी केली असती तरी चांगले यश मिळाले असते, असे देखील ते म्हणाले.
मी आनंद कुलकर्णी, अखिल भारत हिंदू महासभेच्या महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. अखिल भारत हिंदू महासभेच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची काल या गुरुकृपा मंगल कार्यालय रत्नागिरीमध्ये बैठक झाली. या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये देशातल्या सध्याच्या राजकीय स्थितीवरती चर्चा झाली. या चर्चेनुसार आणि अखिल भारतीय हिंदू महासभेची भूमिका आज मी तुमच्यासमोर मांडतोय. पहलगाम हल्ल्याच्या निमित्तानं देशामध्ये गेले काही दिवस जे वातावरण झालेलं आहे त्या वातावरणासंदर्भामध्ये अखिल भारत हिंदू महासभेची भूमिका ही अत्यंत स्पष्ट आहे. या अतिरेकी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं जे काही दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवरती हल्ले केले, आपल्या सैन्यानं अगदी लाहोरपर्यंत जाऊन पराक्रम केला, या सगळ्यासाठी आपलं जे भारतीय सैन्य आहे, तिन्ही दलाचं सैन्य, या सगळ्या सैन्याचं अखिल भारत हिंदू महासभा कृतज्ञता व्यक्त करते आणि हार्दिक हार्दिक अभिनंदन करते या कारवाईबद्दल. पण त्याचबरोबर आपल्या पंतप्रधानांनी किंवा भारत सरकारने हे हल्ले थांबवत असताना किंवा हे युद्ध थांबवत असताना, युद्धविराम करत असताना दोन महत्त्वाच्या चुका केल्या आहेत असं आमच्या हिंदू महासभेचं म्हणणं आहे. त्यातली पहिली सगळ्यात महत्त्वाची चूक आहे ती हा प्रश्न भारत आणि पाकिस्तान यांचा अंतर्गत प्रश्न असताना आणि भारत इतका मजबूत आहे की त्याला या प्रश्नामध्ये अन्य कुठल्याही देशाच्या हस्तक्षेपाची गरज नसताना अमेरिकेचा हस्तक्षेप स्वीकारला आणि युद्धबंदी केली, ही पहिली मोठी चूक आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची चूक अशी आहे की ज्या वेळेला युद्ध होतं आणि एखादं राष्ट्र युद्धामध्ये जिंकतं, एखादं राष्ट्र पराभूत होतं, त्यावेळेला जिंकलेलं राष्ट्र पराभूत राष्ट्रांवरती आपल्या अटी लादत असतं आणि त्या अटी आणि शर्तीच्या अनुषंगानंच युद्धनामा होत असतो, करारनामा होत असतो, तह होत असतो.
हे युद्ध थांबवत असताना अमेरिकेच्या इशाऱ्यावरती हे युद्ध थांबवण्याची चूक जशी केली तशीच अशी कुठलीही अट पाकिस्तानला घातली नाही आणि त्यामुळं हे युद्धबंदी भारताच्या पदरामध्ये काहीही न टाकता झालेली युद्धबंदी आहे. अगदी कमीत कमी पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेऊन जरी ही युद्धबंदी केली असती तरीसुद्धा हे जे सगळं केलं आत्तापर्यंत त्याला खूप मोठ्या प्रमाणावरती एक यश मिळालं असतं. पण पदरात काहीही पडलेलं नाही भारताच्या, युद्धबंदी मात्र झाली. युद्धबंदी झाली, शस्त्रसंधी झाली आणि त्याच्यानंतर लगेचच 3 तासामध्ये पाकिस्ताननं पुन्हा आक्रमणं केली. त्यामुळं पाकिस्तान हे विश्वासार्ह राष्ट्र आहे असं आपल्या सरकारनं किंवा पंतप्रधानांनी समजता कामा नये. ते विश्वासघातकीच राष्ट्र आहे. भविष्यातही पाकिस्तानकडनं हे हल्ले होण्याची शक्यता आहे. ह्या सगळ्याचा विचार करून ही युद्धबंदी किंवा शस्त्रविराम करायला हवा होता असं अखिल भारत हिंदू महासभेचं स्पष्ट मत आहे.